प्रथमतः मावळचे खासदार म्हणून निवडून आलेले श्रीरंग आप्पा बारणे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि कर्जत तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक वेळी कोणतीही निवडणूक असो झटून काम केलेलं आहे आणि या निवडणुकीत खास करून युतीचा धर्म भारतीय जनता पार्टीने योग्य त्या रीतीने पार पाडून तळागाळातील कार्यकर्त्यांनी प्रत्येक बूथवर अतिशय हिरिरीने काम केलं आणि ही कार्यकर्त्यांचीच निवडणूक त्यांच्या यशाची निवडणूक ही आहे. आणि कर्जत तालुका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी यामध्ये केलेल्या मेहनतीचं फळ आज श्रीरंग आप्पा बारणे यांना विजयाच्या रूपाने मिळालेलं आहे. तसेच आमचे रायगड जिल्ह्याचे नेते सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी यांनी आम्हाला योग्य ते मार्गदर्शन आणि नियोजन करून दिलं. त्या नियोजनाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचा हा रिझल्ट कर्जत तालुका भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे आणि त्याचप्रमाणे उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये त्यांना चांगली अशी आघाडी मिळवून देण्यास भारतीय जनता पार्टी यशस्वी झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रचंड अशा पाठिंब्यावर आज श्रीरंग आप्पा बारणे यांची विजयी घोडदौड ही तिसऱ्यांदा झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या मेहनत घेणाऱ्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. कर्जत तालुक्यामध्ये नियोजन करताना आम्हाला सन्माननीय माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांची मोठ्या प्रमाणावर मदत झालेली आहे. त्यांनी प्रत्येक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटवार त्यांनी बैठका घेतल्या आणि लाडसाहेबांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं की या कर्जत तालुक्यामध्ये मतदान जास्तीत जास्त वाढवण्यासाठी आणि श्रीरंग आप्पा बारणे यांना जास्तीत जास्त मतदान कसं पडेल याच्यासाठी आम्हाला लाडसाहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा आता आम्हाला होताना दिसत आहे. धन्यवाद.
आत्ताच लोकसभेच्या निवडणुकीत निकाल लागले आणि पुन्हा एकदा केंद्रामध्ये भारतीय जनता पक्ष सरकार या ठिकाणी स्थानापन्न होत आहे. अपेक्षा जास्त होती, परंतु जनतेने जो कौल दिलेला आहे तो सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांना हा स्वीकारावा लागतो आणि पुढे जावं लागतं. भारतीय जनता पक्ष प्रत्येक येणारी निवडणूक ही अतिशय सिरियस घेत असतो आणि ह्या निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वीच कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची घोषणा झालेली आहे. सव्वीस तारखेला त्याचं मतदान आहे. एकूण जी नोंदणी आहे, एकूण नोंदणी साधारण पंचवीस हजार उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यातले चाळीस पन्नास टक्के नोंदणी ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. आणि आता ह्या निवडणुकीच्या जे मतदान झालेलं आहे त्याची चर्चा करण्याबरोबरच अगदी घाईने म्हणजे पदवीधर मतदारसंघाच्या जी आमचे कार्यकर्ते काम करतात त्यांना ते काम देणं आणि जो भाज भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदारसंघ कोकण पदवीधरचा आहे हा राखणं, त्याच्याकरता कर्जत विधानसभेतून भारतीय जनता पक्षाला पुढे ठेवणं हे आम्ही या ठिकाणी त्याला प्राथमिकता दिलेली आहे.